अहो, मला काही बोलायला आवडत नाही हो, कोणाला उपदेश करणं मला तर ना स्टेज बांधले की खालचे लोक अडाणी असं एक मार्गदर्शन त्यांना करायचं, म्हणजे खाली बसले की अडाणी लोक आहेत, किंवा शेतकरी कधी अडाणी असतो का? ज्याला मातीपासनं धान्य आणि फुलं फळं तयार करता येतात तो माणूस अडाणी असू शकतो का? तर त्याला शिकवायचं सगळे आता मागे लागलेत. मा मी नेहमी म्हणतो की शेतकरी एवढा हुशारच माणूस कोणी नाही, त्यामुळे शेतकऱ्याला पण कळायला पाहिजे ना की आपण हुशार आहे म्हणून. प्रॉब्लेम तिथे आहे. तर मला काय तुम्हाला वाट काय वाटतं मी बोलावं असं बोलायला पाहिजे मला ते सांग. विकास सरांची माझी भेट झाली होती पुणे सातारला आणि त्यांनी खूप आग्रह केला होता की सह्याद्री देवळाला आम्ही एक लाख रुपये देऊ आणि मग दहा लाख रुपये देऊ. लोक लय जरा बोलतात हो जोर जोरात, पण तसं काही प्रत्यक्ष वागत नाही. पण ह्यांच्याकडे मी आलो बघायला आणि असं वाटलं की हे शक्य आहे. तर मग सुरुवातीला त्यांच्याकडे रोपं नव्हती, मग त्यांनी ती दिली, मागून मागून दुसरीकडून दिली. खरं बाबा मी खरा आहे हे दाखवण्यासाठी खूप प्रयत्न करत होते की बाबा मी खरोखर पाहिजे तर तुम्हाला इकडून मागून देतो, तिकडून मागून देतो. आता त्यांनी मध्य प्रदेशमधून मागवले रोपं. कारण मी तर काय आप मला एक माहिती आहे, आपलं एवढं देह आहे तेवढंच आपलं खरं आहे ना, आणि रोज श्वास घेतो तेवढंच खरं आहे ना. बाकीचं माझ्याकडे एवढे करोड तेवढे करोड कोणी बरोबर घेऊन जातं का? आहे ना. मग आता महाराष्ट्र किती दुःखात आहे, दादा गेले, काय आहे पंधरा कारखाने पंधरा आहे, किती अवस्था वाईट आहे सगळ्या महाराष्ट्राची. चांगली माणसं असं जातात, त्या परिस्थितीत आपण सध्या आहोत. तर सा सांगण्याचा उद्देश काय की जास्त आता ह्यात कसं होतं की खूप हजारो एकर केली तरी लांबी वाढते. आयुष्यात लांबी नाही वाढवली पाहिजे, आयुष्यात उंची वाढवली पाहिजे ना. आता ही पुस्तकं वाचल्यानंतर कळेल की ह्या माणसानं काय काय केलंय. म्हणजे अशी शास्त्रज्ञ माणसं आहेत की महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्यांची किंमतच नाही. अशा लोकांना ना पुरस्कार कधी अपेक्षा असतो आणि त्यांना ते दिले तर जर त्यांनी जे केलेलं ज्ञान जर कुठेतरी वापरलं आणि पुढे केलं, तुम्ही जर त्यांनी ह्या पुस्तकात दिलेली माहिती आहे, त्यांच्या वस्तीवर आम्ही गेलो होतो, त्यांची शेती ते शेती अशी करतात की प्रदर्शनामध्ये येऊन मला हे वाटलं नाही तर कृषी प्रदर्शन म्हणजे बागायतदारांच्या गाड्या, बागायतदारांच्या सोन्याच्या चैनी, बागायतदारांच्या चार गाड्या, मागं साहेब आले साहेब आले म्हणाले दहा माणसं ठेवलेली कामाला.
जबाबदारी घेतली तर ते फार होईल. हा कृषी
अरे काय साहेब म्हणजे का आकाशात पडलाय वे, काहीतरी उगाच आपलं सांगायचं साहेब आलाय साहेब आलाय जेव्हा तेव्हा. त्यामुळे आपण काय कोणाला घाबरायचं काय कारण नाही. श्वास काय साहेब देतो का? का अन्न साहेब देतो का? सावली देतो? कुठला साहेब जन्माला आलाय जो अजून सावली देतो, जरासं ऑक्सिजन देतो? मग ते काय चिनपाटे येऊन सांगते तू पण रात्री झाडाचा श्वास घेतो. झाडाला फक्त महत्व द्यायचं, कारण झाड श्वास देत आहे की नाही. बाकी सगळे धन्यवाद कार्यक्रमाला. तर तुम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा बाबा जन्मापासून आपण श्वास घेतोय, अन्न खातोय, ते झाडापासून मिळतोय, तर आपल्या वया इतकी तरी झाडं लावायला काय हरकत आहे नाही का? म्हणजे मरेपर्यंत आपल्याला जर झाड सांभाळतं आईनंतर तर झाडच सांभाळलं पाहिजे ना आपण. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी असले तर फळा फुलांची झाडं, पशुपक्ष्यांना उपयोगाला येणारी झाडं आपल्या बांधावरती, शेतावरती, दुसऱ्याच्या, तुमच्या, माझ्या काय फरक पडतो? झाड म्हणतोय मी ह्या मालकाचा आहे, माझं फळ घेऊ नका तुम्ही. झाड म्हणतो का कधी? मालक उगाच सांगतो माझी चाळीस एकरची बाग आहे, तू काय चाळीस एकरचे आंबे खाणार आहेस का? काहीतरी डोक्यातून चाळीस एकरमध्ये पाचशे किलो सोनं आलं तर एक दोन दोन चिपा खाणार आहेस का दररोज? दोन सोन्याच्या शे चिपा खाणार आहेस का? भात नाही मिळालं तर सोनं उपाशीच आहे ना, त्याला काय अर्थ आहे? तर हे सगळं आहे काय ना, वाढवायचं आणि पैसे खूप वाढवायचे, हा लय सगळा मोठा रोग आहे अख्ख्या जगाला लागलेला, आणि तो रोग काय दुरुस्त होत नाही, त्याच्यावर काही औषधच नाही. पुढे उठतं ते बिडतं, शाळा, अहो दुकानं, हे ते वाढवायचं वाढवायचं. खरंच लोकांच्या उपयोगाचं काय करता आलं तर ते काय करता येते? आपण सगळे झाडं तोडतोय, ती खरी लोकांच्या उपयोगाची आहेत ना, आहे की नाही? तर मला असं वाटतं की पशु पक्षी प्राणी जगले पाहिजे तर आपण झाडं लावली पाहिजे.
असं असतं होय माणूस. महिला काय माणूस म्हणतात. माणूस म्हणजे माणसाला म्हणजे माझ्याबरोबर.
म्हणून मी माझ्या स्वतःची जागा विकून टाकलं दोन तीन, म्हणलं नकोच, घेऊन जायचं नाही आपल्याला. म्हणजे माझी आई म्हणायची का दहा डोंगरावर तुला गाडून घ्यायचे वेळ, आणि एका जागेवर गाडून घ्यायला तुझं तर नाही, नाही तर दहा डोंगर विकत घ्यायचे, त्याची स्पर्धा चालली. मग खरंच मांडलं, म्हणलं खरंच यायला एवढं काही घेऊन उपयोग नाही. त्यापेक्षा आपण सगळ्यांचा कुणाचा डोंगर असू दे, कुणाची जागा असू दे, लावा इकडे झाडं, फक्त झाडं पुढे तोडली जाणार नाही त्याची काळजी घेत की बस. आणि मग त्याचा जो एक संच कुठे मिळत नव्हता तो ह्या विकास नर्सरीमुळे मला तो मिळतोय, ह्याची खूप आणि त्याच्यासाठी टाळ्या वाजवा तुम्ही. कारण असा पण माणूस एखादा भेटायला लागतो ना की बाबा तो खरं म्हणतोय. म्हणजे आता महाराष्ट्रात चाळीस तर शंभर देवराई आपल्याला पूर्ण करायचे ॲटलिस्ट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होत्या साडेतीनशे चारशे देवराया, त्याच्यात सगळ्या प्रकारची झाडं असायची, सगळ्या प्रकारची औषधं असायची, वेली असायच्या, गवतं असायची, झुडपं असायची, या सगळ्याचा उपयोग माणसाला होतो. आणि आता तेच सगळं काढतात आणि ते औषधं ट्यूबमध्ये घालतात, केमिकलमध्ये घालतात आणि तेच आपल्याला विकतात आणि आपलं सगळं बिघडतं. पण आपण पण हुशार नाही ना, आपण सगळं तसं करतो म्हणून तेच विकत घेण्याच्या मागे लागतो. खरं तर आपली आजीबाई सांगायचं ते सगळं चांगलं होतं ना, ओवा असेल, आला असेल, हे लसूण असेल, व्हेजिटेबल, हे सगळे औषधच होते ना. तर त्याचाच आपण जास्तीत जास्त अभ्यास करायला पाहिजे. मला वाटतं आई वडील हे सगळ्यात जास्त आपले खरे गुरु असतात, विद्यापीठ असतात. आणि बाकी मग लयच बोललं नको नको म्हणून लयच बोलतोय का मी? तर का मी काय बोलावं, मला काय बोलायचं, तुम्हाला काय वाटतं मी अजून काय बोलावं? असं असतं होय माणूस. मला काय माणूस म्हणतात होय. माणूस म्हणजे माणसाला, म्हणजे माझ्याबरोबर असलेला मेकअप मॅन, माझ्याबरोबर असलेला बॉय, माझ्याबरोबर असलेला ड्रायव्हर, आम्ही कुठे वेगळं कधी जेवायला बसत नाही. आम्ही सगळे एकत्र जेवायला बसतो. मी पंचवीस चाळीस वर्ष काम करतोय. माझ्या प्रत्येक मेकअप मॅन बॉयनं सगळ्यांनी गाडी घेतली, कोणी घर घेतले, कोणी चांगलं झाले, पोरांची काळजी घेतली. आपण सगळं सारखं वागलं पाहिजे ना. माणसाने माणसासारखं वागायला काय प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळे आपण सगळ्यांनी ठरवायचं की सगळ्यात जर सेलिब्रिटी आहे ते झाड आहे, बाकी सगळे धन्यवाद आहेत. त्यामुळे कोणी टेन्शन घ्यायचं काही कारण नाही.
बरं, तर मी ऍक्टिंग.
आनंदात राहिलं तर काहीच लागत नाही. आनंदात राहिलं तर आपलं चांगलं मनच लागतं ना. आणि सगळ्यात उत्तम खेळ कुठला असला तर तो मनाचा खेळ असतो. आपण आपला चांगला मनाचा खेळ खेळला की आनंदी राहायचं, हे की नाही. चिंता करतो लोकां, मरतात उगाचच आपले.
तर असं आहे, बाकी काय नाही. नर्सरी कृषी प्रदर्शन चांगलं झालंय, सगळ्या लोकांच्या इकडे आलं, नवीन नवीन गोष्टी बघितल्या, खूप आनंद वाटला. असेच भरवत चला तुम्ही. आणि आता ह्यांनी देशी आपल्याकडची सगळी वाहनं ह्यांच्याकडे आधी नव्हतीच, हे म्हटले ती आमच्याकडे नसतात, हे धंदा धंदा धंदाच करत होते. नंतर लक्षात आलं की देशी रोपं पण पाहिजे होत्या. मग आता आम्ही बिया द्यायला लावल्यात, आतापर्यंत चाळीस झाले, दोनशे करायचे. किती?
दोनशे.
हे दोनशे प्रकारच्या रोपं इथं तयार होणार आहेत आणि दोनशे प्रकारचे रोपं मिनिमम आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या सगळ्या देवरात लावणार आहोत. माझी तर इच्छा आहे, आमच्याकडं इंगळीकर आहेत, वायंगणकर आहेत, हे सगळे बरोबर मी ऍक्टिंग भारी करतो, हे सगळ्यांचं ऐकतो आणि पुढे सगळ्यांना सांगतो बरोबर की हे करा. काय होतं की मी गेल्यानंतर जरा माणसं जमतात, ऐकतात, करतात, पण आपण काही स्वार्थाचं काहीच सांगत नाही ना, माझ्या काही फायद्याचं सांगत नाही ना, आपण सगळ्यांच्या फायद्याचं सांगतोय. तर अशा प्रकारे सातारला आपण जशा साडेसहाशे प्रजाती केल्या तसे एका एका ठिकाणी हजार प्रजाती करू शकतो आपण आणि हे सगळं पुढच्या पिढ्यांसाठी राहू शकतं. तर आपण फक्त एकाच प्रकारावर लक्ष न देता सगळे आजीबाई तुम्ही पण सगळ्या गावाचं गावठाचं काय पेंडीची असल्या बिया बिया किती प्रकारच्या करणाऱ्या बायका आहेत ते
वटवृक्षाचा वाढदिवस आणि वृक्ष संमेलन अशी संकल्पना अवघ्या विश्वात पहिल्यांदा घेऊन येणारे सर म्हणजे आपले Sayajishinde सर आहेत. आपण आपल्या मुलाबाळांचा वाढदिवस करतो, पण एका झाडाचा
बरोबर मी ऍक्टिंग भारी करतो, हे सगळ्यांचं ऐकतो आणि पुढे सगळ्यांना सांगतो बरोबर की हे करा. काय होतं की मी गेल्यानंतर जरा माणसं जमतात, ऐकतात, करतात, पण आपण काही स्वार्थाचं काहीच सांगत नाही ना, माझ्या काही फायद्याचं सांगत नाही ना, आपण सगळ्यांच्या फायद्याचं सांगतोय. तर अशा प्रकारे सातारला आपण जशा साडेसहाशे प्रजाती केल्या तसे एका एका ठिकाणी हजार प्रजाती करू शकतो आपण आणि हे सगळं पुढच्या पिढ्यांसाठी राहू शकतं. तर आपण फक्त एकाच प्रकारावर लक्ष न देता सगळे आजीबाई तुम्ही पण सगळ्या गावाचं गावठाचं काय पेंडीची असल्या बिया बिया किती प्रकारच्या करणाऱ्या बायका आहेत ते पी एच डी वगैरे डॉक्टर हे फार मोठं काम आहे. की प्रत्येकानं आपण ठरवलं की बाबा आपल्या आपल्या खाण्यापिण्याचं नीट वाढवूया तर बिया ऐकूया तर ते खूप चांगली गोष्ट होईल. धन्यवाद. काय बोलू सांगा, माहिती सांगू सांगा. तुमच्या जीवनाचा प्रवास रोज उठल्यानंतर आनंदात राहायचं आणि रोज एक दोन चार पावलं पुढे जाते का एवढं बघायचं, काही चुकीचं तर केलं नाही ना. झोपताना असं वाटलं पाहिजे की आज कुणाचं नुकसान नाही ना केलं आपण, आपण चांगलं जन्माला येऊन जाता जाता जर आनंद देता आला लोकांना तर त्या जीवनाला अर्थ आहे ना. लोकांना लुबाडलं, त्रास दिला, जमिनी बळकावल्या, पैसे बनवलं, चिटिंग केलं आणि मोठा झाला तर त्याला कुत्रं विचारणार नाही परत. जिवंतपणे नाही मेलं तर बिलकुलच विचारणार नाही ना. त्यामुळे आपलं चांगलं करता आलं तर करायचं एवढं ध्यानात ठेवायचं. संत व लोक खूप चांगले गेले आपले शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, हे ती जी काही लोकं वागली तर मला वाटतं की ती खरं वागणं आहे त्यांचं, चांगले विचार आपण ठेवायला पाहिजे. अजून काय? धन्यवाद.
वटवृक्षाचा वाढदिवस आणि वृक्ष संमेलन अशी संकल्पना अवघ्या विश्वात पहिल्यांदा घेऊन येणारे सर म्हणजे आपले Sayajishinde सर आहेत. आपण आपल्या मुलाबाळांचा वाढदिवस करतो, पण एका वृक्षाचा वाढदिवस आणि वृक्ष संमेलन अशी संकल्पना अवघ्या विश्वात पहिल्यांदा घेऊन येणारे सर म्हणजे आपले Sayajishinde सर आहेत. आपण आपल्या मुलाबाळांचा वाढदिवस करतो, पण एका झाडाचा वाढदिवस करावा म्हणून त्यांनी आत्ताच सव्वीस जानेवारी रोजी साताऱ्यामधील एका वटवृक्षाचा चौथा वाढदिवस साजरा केला. आणि दरवर्षी सह्याद्री देवराई फाउंडेशनच्या वतीनं यांचा वृक्ष मेळावा आणि वृक्ष संमेलन भरवलं जातं. खरं तर ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की एवढा निसर्गाशी वाहून गेलेला माणूस, एवढा मातीशी जोडला गेलेला माणूस आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून मिळाला. खरंच सर, आम्ही अहोभाग्य आहोत की आम्हाला तुमचं मार्गदर्शन या ठिकाणी मिळालं, तुम्ही आमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. काही प्राथमिक स्वरूपामध्ये ज्या आपल्या इथं स्टॉल धारकांनी इथं स्टॉल लावले होते, ज्यांनी आपल्या इथं प्लॉट्स उभे केले होते, पाठीमागच्या तीन चार महिन्यापासून ज्यांनी मेहनत घेतली होती, त्यांचं थोडंसं सन्मान आपल्या हस्ते संपन्न करूया. प्राथमिक स्वरूपामध्ये थोडेसे दोन चार सन्मान आपण या ठिकाणी करून घेऊया. आयोजकांना विनंती आहे की त्या ठिकाणी तुम्ही सन्मानासाठी तयार राहा.